Good morning सगळ्यांना. तर कालचाच व्हिडिओ आपण इथे कंटिन्यू केलेला आहे आणि आज आहे बेबी शावरचा प्रोग्राम. सो सगळी तयारी चालू आहे आणि सगळे घरचेसुद्धा आलेले आहे. मावशी, आजी, आजोबा, आत्तू, त्याच्यानंतर मामा, अजूनही बरेच जण येणार आहेत आणि त्यांची चालू आहे थोडीफार जी धमाल डान्स प्रॅक्टिस ती तुम्हाला मी दाखवते.
आणि इथे बाळाच्या मावशीचा, आत्तूचा आणि मामीचा असा डान्स रिहर्सल चालू आहे. म्हणजे फायनल जो डान्स आहे, सगळ्यांचं सिंक्रोनायझेशन छान यावं आणि खूप मस्त त्या डान्स करतायत. तर फायनल जे सॉन्ग सोबतचं आहे ते पुढच्या व्लॉगमध्ये आपण बघणार आहात. तोपर्यंत तुम्ही गेस करा की कुठलं गाणं असेल.
मनू बघ बाबा काय म्हणतात. तो अशा पद्धतीने चालू आहे प्रॅक्टिस आणि इकडे चालू आहे आपलं स्वयंपाकाचं. सो हे अशा पद्धतीने सगळं.
तर यांची प्रॅक्टिस चालू आहे आणि इकडे माझ्या मोठ्या दादाचं कामसुद्धा चालू आहे.
चालू आहे खेळणं, गंमत जम्मत अशी आपली. सो अशा पद्धतीने सगळं बघितलं असेल सगळं काही चालू. तर थोड्या वेळात डेकोरेशन पण होईल, आलंच वाटत आहे. तो डेकोरेशनवाले सुद्धा आलेले आहेत आपल्या इथे. ठीक आहे. आणि इथे आपले केळीचे जे केळं आले ते सुद्धा आपण तोडून घेऊयात. मस्त पिकलं तर खालीच पडलं.
मग काय
एक दोन याच्यात ठेवले की पिकून जातील है ना.
याला काय करायचं नाही, कपडा आहे ना कपडा लावून
हां हम्म हम्म. सो आपल्या इकडे डेकोरेशनवाले सुद्धा आले.
पॅकमध्ये ठेवून द्यायचं.
आणि ही जी केळी दिसते तुम्हाला ती आमच्या झाडाची आहे. तर आता पिकायला आली म्हणून ते तोडून घेतलं. काही थोडेसे वाढलेत, काही थोडेसे तसेच आहेत, पण थोडंसं आपल्याला छान छान फ्रेश अशी केळी खायला भेटेलच. आणि त्यानंतर इथे आपली ज्वेलरीसुद्धा आलेली आहे. तर ही जी ज्वेलरी आहे ते आपण ऑर्डर दिलेली होती आणि ती आपल्याला रिसीव्ह झालेली आहे. तर खूप छान फ्रेश फ्लावरची इथे ज्वेलरी आहे. सोबतच रोज वगैरे सुद्धा अशी फुलं दिलेली आहेत. तर पूर्ण वेअर केल्याच्या नंतर मी तुम्हाला दाखवेल. हे सर्व आवरून झाल्याच्यानंतर मी इथे लागले तयारीला आणि ही पूर्ण ज्वेलरी आहे आणि आपली मेकअप आर्टिस्ट ताईसुद्धा आलेली आहे. आणि हे आपलं ब्लाऊज जे की मी स्वतः तयार केलेलं आहे. हा आहे माझा फायनल लुक. आणि आईने आणि सासूबाईंनी दोघींनी मिळून मला इथे छान ही फ्लावर ज्वेलरी घालून दिलेली आहे. आणि आपली जी मेकअप आर्टिस्ट आहे त्यांनीसुद्धा माझा खूप छान सुंदर असा लुक मला हवा तसा तयार करून दिलेला आहे. आणि तुम्हाला कसं वाटलं हे सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की कळवा.
आणि हा माझा फायनल लुक आहे. त्यानंतर काही व्हिडिओज वगैरे आणि ऑफकोर्स फोटोवाले काकासुद्धा आले होते, तर आपलं फोटो सेशनसुद्धा होतं. आणि हा माझा एकदम फायनल असा लुक आणि ते छान मी तयार झालेली आहे.
चलो, फायनली मी रेडी झालेले आहे आणि आमचं फोटो, सॉरी काका.
आणि त्यानंतर आम्ही काढलेत फोटोज, त्यातले काही सिलेक्टेड फोटोज आहेत. आणि हळूहळू सर्वजण यायला सुरुवात झाली होती, प्रोग्रामसाठी गर्दी जमायला सुरू झाली होती. थोड्याच वेळात बेबी शॉवरचा प्रोग्राम आहे तो आपल्या इथे सुरू होणार आहे. तुम्ही बघू शकता खूप छान असं डेकोरेशन इथे आपलं झालेलं आहे. आणि पुढे काय धमाल केली हे पुढच्या व्लॉगमध्ये आपण बघणार आहोत. तो व्लॉगसुद्धा तुम्ही नक्की बघा. आणि आजचा हा व्लॉग बेबी शॉवरचा कसा वाटला हे सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये नक्की कळवा. भेटूया पुढच्या एका न्यू व्लॉगमध्ये.